चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही श्री स्वामी चरणी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करूया. आणि आपल्या आज आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी विशेष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, देवशयनी एकादशी जी आषाढी एकादशी असते ती सर्वात श्रेष्ठ एकादशी मानली जाते आणि ही जी एकादशी आहे ती श्री पांडुरंगांना विठुरायांना समर्पित आहे. आता ही एकादशी जवळपास सर्वजणच या एकादशीचं व्रत करतात, सर्वजणच उपवास पकडतात. आपल्या घरात लहानापासून मोठ्यापर्यंत या एकादशीचा उपवास पकडतात. पण या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय केला तर खरंच या उपायाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना ह्या पूर्ण होतील. बघा, श्री विठुरायांना, श्री विठ्ठलाला, पांडुरंगाला, श्री विष्णूंना, श्री कृष्णांना हे सर्व एका देवांची नावे, एका देवांचे अवतार. तर या सर्वांना तुळस फार प्रिय. आता ही जी तुळस माता आहे ही अतिशय प्रिय श्री विठ्ठलाला, पांडुरंगाला. तर त्यामुळेच तर एक वेळा ज्या वेळेला श्रीकृष्णाने, मी एक छोटेसे थोडक्यात तुम्हाला त्या तुळशीच्या पानाचं महत्त्व सांगते. बघा, ज्या वेळेला श्रीकृष्णाने असं ठरलं की श्रीकृष्णाच्या म्हणजे श्रीकृष्णा एवढं सोनं जे काही चांदी वगैरे असेल ते मोजून सत्यभामाने ठरवलं की ते तिचा एक नवस पूर्ण झाला. तिने ते नवस पूर्ण करताना म्हणते की बाबा मी माझ्या नवऱ्या एवढं सोनं या सर्व जनतेला वाटणार आहे, म्हणजे द्वारक्यामधल्या. मग आता श्रीकृष्णाला एका परड्यात बसवला. आता श्रीकृष्णाचा 16,108 बायका, त्यातील या मुख्य 108 बायका, त्या मुख्य 108 बायकातील 4 बायका जसे की रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती. आता ही सत्यभामा आहे ना, खरंच खूप श्रीकृष्णाची लाडकी बायको होती. श्रीकृष्ण तिचं काही टाळतच नव्हते. मग या श्रीकृष्ण अवतारामध्ये श्रीकृष्णाला एका तराजूच्या पारड्यात बसवलं आणि त्याच्या इतकं सोनं बाकीचं द्वारकेत होतं तेवढं टाकलं, तरीही श्रीकृष्णाच्या वजना इतकं ते सोनं होईना. विचार करा, देवाला कोण मोजायचं? देव हा पूर्ण ब्रह्मांडात व्यापलेला आहे, त्याला मोजण्याची ताकद आपल्यामध्ये आहे का? पण त्यावेळेला गर्वाने सत्यभामाला कळालं नाही. मग त्यावेळेला रुक्मिणीच्या लक्षात आलं की यांना कोण मोजू शकतं. मग आता वेळ तर निघून जात होती. मग त्यावेळेला रुक्मिणीने एक तुळशीचं पान आणलं आणि त्या तराजूमध्ये टाकलं बाजूच्या, तर श्रीकृष्णापेक्षा तुळशीच्या पानं टाकलेलं पारडं हे वर गेलं, म्हणजे वजन जास्त भरलं. बघा एवढी कमाल, एवढी ताकद या तुळशीच्या पानामध्ये आहे. म्हणून तर तुळशीमध्ये जी ताकद आहे, तुळशी एवढी श्रीकृष्णाला आवडणारी आहे, पांडुरंगांना आवडणारी आहे, त्यामुळेच तर आपल्याला या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी, देवशयनी एकादशीच्या दिवशी हे एका तुळशीच्या पानाचा उपाय करायचा आहे. बघा हे तुळशीचं पान आहे ते म्हणजे खरंच सर्वश्रेष्ठ पान मानलं जातं. श्रीकृष्णांना ज्या गोष्टी आवडतात, पांडुरंगांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीचा जर उपाय या दिवशी झाला तर निश्चितच आपल्याला सर्व गोष्टींमध्ये यश प्राप्ती आणि विजय मिळवून देणारे असा हा उपाय आहे. आता उपाय काय करायचा आहे बघा, आपल्याला फक्त एकाच तुळशीच्या पानाची गरज आहे. आता एक हे तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि ते ठेवायचं आहे कुठे ते बघा. तुळशीचे पान घेतल्याच्या नंतर तुळशीचं पान समोर ठेवा. समोर ठेवून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा त्या दिवशी तुम्हाला जप करायचा आहे. तुळशीचं पान समोर ठेवून, म्हणजे आता तुम्ही जर आता देवघर माझं बघत आहे, देवघराच्या समोर जर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये तुळशीचं पान ठेवलं, आसन टाकलं, बसल्या, डोळे मिटून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत आणि ते पूर्ण जप झाल्याच्या नंतर श्री पांडुरंगाच्या म्हणजे आता बघा तुम्ही ज्या वेळेला एक पानाचा उपाय करणार आहेत पण तुमच्याजवळ दोन पानं आवश्यक आहेत, कारण एक पान तुम्हाला पांडुरंगाच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि जे प्लेटातलं पान आहे तुम्ही जे ठेवले समोर ते पान तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. आता ते जवळ कोण ठेवू शकतं बघा, महिला, पुरुष, मुले, मुली सर्वजणच ठेवू शकतात. पण एक उद्देश असा आहे की तुम्ही सर्वजण ठेवू शकता, पण ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे, मुलींना मासिक धर्म आहे, तुमच्या घरी आज सूतक आहे, विटाळ आहे, काहीतरी तुम्ही पूजा करत नाही, त्यावेळेला तुम्ही तुळशीचं पान जवळ ठेवू शकत नाही. कारण तुळस माता ह्या पवित्र आहेत. तुळस माताची पूजा म्हणजे सर्वश्रेष्ठ, म्हणजे सर्व आपण म्हणतो ना जे पूजनीय झाड आहेत त्यामध्ये तुळशीचा उल्लेख आहे आणि तुळस माता ही आपल्या अंगणाची शोभा वाढवणारी आहे. म्हणजे हिंदू धर्मामध्ये जवळपास प्रत्येकाच्या घरातच ही तुळस माता स्थायिक झालेल्या आहेत. आपल्या सर्वांचं रक्षण करण्याची जिम्मेदारी तिच्यावर आहे. तर अशा या तुळस मातेचं पान आपण या अवस्थेत ठेवायचं. म्हणजे आपल्याला ज्यावेळेला आपण पूजा करतो आपण सर्व याला सुचिरभूत आहेत तेवढ्यांनीच ह्या तुळशीचं पान ठेवायचं. आंघोळ झाल्याच्या नंतर तुळशीचं पान मी सांगितलं तसं प्लेटात देवाच्या समोर ठेवायचं, एकदम म्हणजे देवाला खेटून नाही, मग ते देवाला अर्पण होईल, ते तुम्हाला उचलता येणार नाही. समोर असं आपण तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवताना अलीकड त्या ठिकाणी तुळशीचं पान ठेवायचं आणि 108 वेळा तुम्हाला सांगितलं ना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. नंतर ते तुळशीचं पान उचलायचं. मग पुरुषांनी आपल्या खिशाच्या पॉकेटमध्ये किंवा आपल्या याच्या पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. आणि महिलांनी बघा दिवसभर तुम्ही जे तुमच्या जवळ कसं ते पान राहील या अवस्थेत, म्हणजे तुम्ही ड्रेस काही घालत असाल गाऊन त्या पॉकेटमध्ये ठेवा, साडी घालत असाल तर साडीच्या कोपऱ्याला एखादी गाठ मारून ठेवा, म्हणजे ते पान दिवसभर तुम्हाला कसं ठेवता येईल तुमच्याजवळ ते बघा. पण एक महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही वॉशरूमला जात असाल त्यावेळेला ते पान तुम्हाला बाजूला ठेवावं लागेल, कारण वॉशरूमला ते पान तुम्ही नेऊ शकणार नाहीत. ही एक महत्त्वाची गोष्ट. कारण बघा, उपाय करा, सर्व काही करा, पण जी पवित्रता आहे, जी काही नियम आहेत ते नियम पाळून जर आपण उपाय केले ना तर खरंच त्याचं फळ हे आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. आणि पांडुरंगांना, श्री विष्णूंना, खरंच विठ्ठलाला तुळस किती प्रिय आहे. आणि हे जे पान आहे ना ते तुम्हाला एकादशीच्या दिवशी तोडायचं नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान मंजूळ काही तोडत नसतात. तुम्ही अगोदर कधीही पान तोडून ठेवू शकता. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तुळशी 10 दिवस सुद्धा सुकत नसते, किंवा आपण म्हणतो ना की ते पारसी म्हणजे ती शिळी होत नसते. त्यामुळे तुम्ही कधीही पान तोडून जेव्हा व्हिडिओ पाहसाल तुमच्या लक्षात राहणार नाही, तेव्हा सुद्धा तुम्ही हे पान तोडून तुमच्या फ्रीजमध्ये कुठे ठेवलं तुम्हाला आठवणीनं तर तुम्हाला म्हणजे देव शयनी एकादशीच्या दिवशी, म्हणजे आता जी आषाढी एकादशी 6 जुलैला यायली 2025 मध्ये, त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायाने काय होतं बघा, या उपायाने तुमच्या प्रत्येक कामात विजय मिळेल तुम्हाला, या उपायाने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, आपल्या मनोकामना इच्छा या संपूर्ण पूर्ण होतील. कारण पांडुरंगांना आवडलेलं पान जर तुमच्या जवळ असेल तर या दिवशी तुम्ही काय काय चांगला विचार करसाल त्या पूर्ण चांगल्या विचाराला प्रेरणा देणारे हे पांडुरंगच राहतील आणि पूर्ण करून घेणारे सुद्धा श्री विठ्ठलच राहतील. तर हे पान मग दुसऱ्या दिवशी बघा, तुम्ही जर उपवास पकडलेला आहे तर दुसऱ्या दिवशी हे पान उपवास, आता दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला तुम्हाला आता ते स्नानाला जायचं म्हणल्यानंतर ते पान तुम्हाला बाजूला ठेवावंच लागणार आहे ना, म्हणजे तुम्ही साडी वगैरे म्हणजे आता ज्या वेळेला तुम्ही स्नानाला जाणार ते कपडे तुम्ही बाजूलाच ठेवणार, त्यामुळे ते पान जोपर्यंत उपवास सोडत नाही तोपर्यंत, म्हणजे आता जरी त्या कपड्यातलं तुम्ही आंघोळीला गेल्यात तरीही नंतर परत ते पान तुम्ही काढून ठेवलेलं पान डबल तुमच्या जवळ घ्या, पूजा करा. आणि ज्यावेळेला तुम्ही उपवास सोडतो, म्हणजे आता तुमचे एकादशी व्रत आता संपलेलं आहे, आता द्वादशी आहे, एकादशी व्रत उपवास सुटल्याच्या नंतर मग हे पान तुम्ही 12च्या आत अगोदर निर्माल्यात टाकून द्यायचं, म्हणजे आपल्या जवळ मग नंतर ठेवायचं नाही, ते निर्माल्यात टाकून द्यायचं. अशा प्रकारे एका दिवशी एकाच एकाच तुळशीच्या पानाचा हा उपाय तुम्हाला सर्व गोष्टीमध्ये विजय प्राप्त करून देईल, यश प्राप्त करून देईल, यात कुठलीही शंका नाही. कारण श्री पांडुरंगांना, श्री विष्णूंना, कृष्णांना आवडणारी ही तुळस आणि तिच्या उपायाने आपल्या सर्वच गोष्टीमध्ये साध्य होतील. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या आवडीच्या लोकांपर्यंत ज्यांना तुम्हाला ह्या उपायाविषयीची माहिती सांगायची त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही ती माहिती समजेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल, अद्याप चॅनलला तुम्ही माझ्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण सेवेबद्दलचे, उपायाबद्दलचे, वास्तू टिप्सबद्दलचे, देवघराबद्दलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.